पृथ्वीचा आक्रोश वाढत होता. अधर्माचे धग दाटत होते. धर्मरक्षकांची प्रतीक्षा अखेर पूर्ण होत होती. त्या काळी दैत्यांच्या पराक्रमाने त्रस्त करून टाकले होते. पृथ्वीचे पोट फाडून उभ्या राहिलेल्या दोन असुरांची छाया संपूर्ण जनावर, माणूस आणि देवतांच्या मनात थरकाप निर्माण करत होती. ते दोन मल्ल आणि मनी, अत्याचाराचे महाकांड करणारे. मल्ल हा बलाढ्य, पराक्रमी आणि प्रचंड अहंकारी. त्याचे स्वरूप पर्वता एवढे, डोळे ज्वालांसारखे, आवाज समुद्राच्या वादळासारखा. आणि मनी थोडा शांत पण तपोबलाने शक्तिशाली. दोघांनी एकत्रित केलेल्या अत्याचारामुळे शेती उद्ध्वस्त होऊ लागली. ते यज्ञांची राख करून टाकत होते. त्यांच्या अत्याचारामुळे गावाची दारं बंद राहत होती. स्त्रिया भयभीत झाल्या होत्या. ते ऋषीमुनींच्या आश्रमांवरती नासधूस करत होते. त्यांनी देवपूजेला बंदी घातली होती. हा अन्याय, अत्याचार पाहून पृथ्वी माता रडत म्हणाली, देवा, माझी संतती रक्ताने माखली. माझ्या छातीवरचे हे दोन पर्वत तोडून टाक. देवतांनी भारावून आक्रोश केला, शंभो, आता तुझ्याशिवाय कोणी नाही. स्वर्गातील देवसभा एकवटली. पांढरा दुधाळ प्रकाश सभागृहात पसरला. इंद्र, वरुण, अग्नी, वायू, कुबेर, यम, सरस्वती, लक्ष्मी सर्व उपस्थित. देव म्हणू लागले, मल्ल मनी पृथ्वीला नरक बनवत आहेत. महादेवा, तूच अवतार घे. तुझ्या काठीचा एक फटका देखील त्यांच्यासाठी अंत असेल. तेवढ्यात सभागृहात वीज चमकावी तसे शिवाचे तेज उमटले. तांडवाचा हलका स्पर्श, त्रिशूळाचे ऊर्जावर्तन झाले. कंठातील नाग फुसफुसले. सर्वत्र गर्जना पसरली. धर्माच्या रक्षणासाठी मी स्वयं पृथ्वीवरती अवतीर्ण होणार. देवाच्या डोळ्यात आशेचा प्रकाश जागला. भगवान शिव म्हणाले, मी सूर्याच्या तेजानं रूप धारण करीन. मी पांढऱ्या घोड्यावरती आरूढ होऊन पृथ्वीवर जाईन. माझ्या काठीने मल्ल आणि मनीचा नाश करीन. त्या स्थानी धर्माचा दीप पुन्हा प्रज्वलित करीन. देवतांनी एक सुरात घोष केला, हर हर काळभैरव, हर हर मल्हारी. त्या क्षणी आकाशातून सुवर्णवर्णी तेजकण झडू लागले. तो क्षण होता मार्तंड मल्हारी अवताराची सुरुवात. शिवाने आपल्या अंगावरती सूर्याचे तेज धारण केले. कंठावर नील, डोळ्यात ब्रह्मांडाचं प्रकाश वर्तुळ, अंगावर युद्धांगणाचे रौद्र रूप. त्यांनी हातात सुवर्ण काठी घेतली, जिच्या एका प्रहारात पर्वत तुटावा, नदी वळावी. पांढरा उंच पराक्रमी घोडा प्रकट झाला. त्याच्या टापांखाली पृथ्वीवर स्वर्गाचा सुवास पसरला.
जगात एक आवाज घुमला, मार्तंड मल्हारी अवतीर्ण झाला. देवतांनी त्याला अंजनी घातली. ऋषींनी मंत्रोच्चार केले. आकाशाने सुवर्ण भंडारा उधळला. मार्तंड मल्हारी पृथ्वीवर उतरला. तेव्हा जेजुरीची टेकडी पहिल्यांदा सुवर्णवर्णी झाली. ते पर्वत नव्हते, ते जणू सूर्याच्या किरणांनी फुललेले वैकुंठ होते. पांढऱ्या घोड्याची टाप पडली आणि पर्वतावरून धूळ उठून त्याचे सुवर्णकण झाले. हेच पुढे भंडारा म्हणून जगभर पुजलं गेलं. लोकांनी पाहिलं, एक तेजस्वी रूप घोड्यावर बसलेलं, उज्ज्वल, निर्भय, रौद्र, सुंदर. ते म्हणाले, पृथ्वीच्या जीवांच्या रक्षणासाठी मी आलो आहे. धर्माचा विजय आणि अधर्माचा नाश हा माझा धर्म. गावकरी घाबरत घरी उभे, पण मार्तंड मल्हारीला म्हणाला, घाबरू नका, तुमच्या अंधाराला मी प्रकाश देण्यासाठी आलो आहे. त्याचवेळी दरीच्या पलीकडे उभ्या असलेल्या विशाल अंधकारमय किल्ल्यात मल्ल हसत होता. संपूर्ण पृथ्वी माझ्या पायाशी आहे. देवताही घाबरून गप्प बसल्या. मनी म्हणाला, जोपर्यंत आम्ही दोघे आहोत पृथ्वीवर कुणीही राजा होऊ शकत नाही. पण अचानक आकाशातून तेज बाहेर पडलं. घोड्यांच्या टापांचा आवाज विजेच्या गडगडाटासारखा घुमला. मनी म्हणाला, कोण आहे हा? त्याच्या नजरेत सूर्य आहे आणि धैर्यात वादळ. मल्ल गरजला, जो असेल तो असू दे, त्याला सांग मल्लाच्या भूमीत पाऊल टाकणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण आहे. मार्तंड मल्हारी जेजुरीच्या टेकडीवरती उभे राहिले. हातात काठी, कंठात रुद्र, डोळ्यात रौद्र तेज. त्यांनी गर्जना केली, अधर्म करणाऱ्यांना मी थांबवीन. मल्लमणी, तुम्ही पृथ्वीला पीडा दिली, आता धर्माचा रणनाद घुमणार आहे. तेवढ्यात घोड्याने जोरदार हिनहिन केली, जणू स्वर्गच रणांगणावर उतरणार होता. जेजुरीची सुवर्ण टेकडी अजूनही तेजानं धगधगत होती. मार्तंड मल्हारीच्या घोड्यानं पहिल्या टापा टाकल्या आणि त्या टापांच्या आवाजानं संपूर्ण दख्खन थरथरलं. धर्माचा दीप पुन्हा पेटला आहे असा आवाज वाऱ्यात घुमत होता. पर्वतांमध्ये पसरलेल्या सावल्या थरथरत होत्या, कारण देव स्वतः युद्धासाठी सज्ज होऊन पृथ्वीवर आले होते. गावकरी झोपड्यांमधून बाहेर आले. कोणी वृद्ध, कोणी लहान बाळांना कवेत घेतलेले. आई वडील. त्यांनी पाहिलं, पांढरा सिंहासारखा घोडा, त्यावर एका तेजस्वी पुरुषाचं दिव्य तेजोमय रूप, हातात सुवर्ण काठी अशी चमकत होती की जणू सूर्य पृथ्वीवरती उतरला. एका वृद्धानं थरथरत्या आवाजात विचारलं, काय तुम्ही आमचे रक्षण करायला आलात का? मार्तंड मल्हारी म्हणाले, तुमचा आक्रोश मी ऐकला आहे. या भूमीत पुन्हा न्याय, प्रेम आणि शांती फुलवायला मी आलो आहे. त्या शब्दांनी गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू येऊन डोळे उजळले. दुसरीकडे मल्लाचा दरबार होता. लोखंडी खांब, अग्नीच्या ज्वाला, दासांची गर्दी आणि प्रचंड आवाजांनी भरलेला किल्ला.
मल्ल सिंहासारखा गर्वात बसला होता. त्याच्या अंगावर कवच नव्हते, कारण त्याला वाटत होते की त्याला कोणी इजा करू शकत नाही. मनी शांत बसला, पण त्याच्या डोळ्यात काळोख वाढत होता. तेव्हाच एक दूत धडपडत आत आला. महाराज, आकाशात तेज पडले. एक देव सूर्यापेक्षा तेजस्वी पांढऱ्या घोड्यावरती येत आहे. मल्ल हसला. देव? देव आता पृथ्वीवरती? त्यांनी फार काळ शांतता पाहिली, म्हणून अभिमान वाढला आहे. येऊ दे त्याला. मल्लाच्या राज्यामध्ये देवालाही मृत्यू मिळेल. मनी मात्र चिंतेत होता. भात्रा, मी जे पाहिले त्याच्या ब्रह्मांडाचं तेज आहे. मल्ल थयथयाटून उठला. भीती? मनी, आपण पृथ्वीवर राज्य करतो, सूर्याची गरज नाही. मार्तंड मल्हारी जेजुरीवरनं उतरत असताना वाऱ्यावर एक सोन्याचा प्रकाश धावला. तो होता वायू, देवतांचा संदेशवाहक. वायूने देवासमोर नतमस्तक होत विचारलं, प्रभू, माझी सेवा कोणती? खंडोबा म्हणाले, मल्ल मनी यांना इशारा दे, अधर्म थांबवा, नाहीतर मी स्वतः रणांगणात पाऊल ठेवीन. वायू क्षणात दरी ओलांडून किल्ल्यात पोचला. मल्लाच्या समोर उभा राहिला. त्याच्या वेगानं सिंहासन हलले. वायू म्हणाला, मार्तंड मल्हारी अवतरले आहेत. तुमचा अत्याचार थांबवा, लोकांना मुक्त करा, नाहीतर पृथ्वीवर रण होईल. मल्ल हसला, पण ते हसू वज्रासारखं कठोर होतं. देवाला सांग, मल्लासमोर येण्याची त्यांची हिंमत आहे का? मीच पृथ्वीचा राजा. वायू गेल्यावरती मनी म्हणाला, भात्रा, हा इशारा खेळ नाही. मल्ल गर्जला, जो अवतार घेतो तो नाशच पावतो. मी त्याला पराभूत करीन. तिसरी संध्याकाळ होती. सूर्य रक्तवर्णी होता. आकाशात तांबडा प्रकाश पसरला होता. मार्तंड मल्हारींनी काठी उचलली. वारा शक्तीने भरला. टापांचा आवाज आकाश छिद्र फाडत होता. हे भूमिमाते, तुझ्या संततीचे रक्षण करू दे. तत्क्षणी पर्वतांचे दगडही हलू लागले. घोडा उभा राहिला. त्याची अयात जणू विद्युतल्लेसारखी वाहत होती. देव म्हणाले, अधर्माचा पहिला गर्व आजच संपेल. पहाटे धुक्यातून बाहेर येत मार्तंड मल्हारी रणांगणात आले. दूरवर मल्लाच्या सैन्याचा गर्जना, ज्वालाग्रही असुर, भाले हातात, काळे ध्वज, अंधार पसरवणारे मंत्रोच्चार. पण देव तटस्थ, स्थिर होते. त्यांनी काठी धरली. आकाशी दिशांनी मंत्र घुमला. ये रे मल्ला, हा घोष जेजुरीच्या दऱ्यांमध्ये प्रतिध्वनित झाला. असुर दचकले. दहा हजार असुरांचा पहिली तुकडी धावत आली. त्यांच्या डोळ्यात रक्त, हातात विषांचे भाले. मल्लाने हुकूम केला, देवा, तुझा शेवट आज.
पण त्याआधी मार्तंड मल्हारीने काठी फिरवली. क्षणभर आकाशात ती ज्वालारूपी प्रकाशात बदलली. ढन ढन ढन, एक फटका आणि असुरांचे हजारो सैन्य उडाले. धुळीचं वादळ उठलं. पर्वतात घुमणारा आवाज देवांच्या रुद्रतेजाला प्रणाम करीत होता. असुरांनी पहिल्यांदाच भीती अनुभवली. आकाशात संधीप्रकाश उतरला होता. जेजुरीचे डोंगर सोनेरी काजळाने रंगले होते. पवन मंद होता, पण त्या मंद वाऱ्यातही एक अस्वस्थ थरथर दडलेली होती. जणू पृथ्वी स्वतः श्वास रोखून काहीतरी घडण्याची वाट पाहत होती. देवतांच्या सभागृहात खंडोबा, मल्हारी, मार्तंड नीलसर तेजानं उजळले होते. त्यांचा चेहरा शांत, पण डोळ्यात आकाश जळत होतं. आजचा दिवस सामान्य नव्हता. मल्ल आणि मनी या दोन्ही राक्षसांनी भूमीला रक्तानं माखवलं होतं आणि आता त्यांच्या अंताची वेळ होत होती. स्वर्गातील नऊ कडा थरथरत उघडल्या. त्यातून प्रकटले इंद्र, वरुण, अग्निदेव, चंद्र, भैरव, भोंडबा, जोगेश्वरी, सप्तमातृका आणि बैल नंदी. चंद्रदेव म्हणाले, श्री मल्हारी, अधर्माचा प्रसार मल्लाच्या हातून शिखराला पोहोचला आहे. पृथ्वी विनवणी करत आहे. इंद्र म्हणाला, मल्ल हा फक्त राक्षस नाही, तो अहंकार आहे, दर्प आहे. त्याचे विनाश फक्त तुझ्या हातूनच शक्य आहे. खंडोबा शांतपणे उठला. त्याच्या पायाखाली पृथ्वीचा थरकाप वाढला. आता वेळ आली आहे, खंडोबा म्हणाला. धर्माचे रक्षण, मल्लाचा संहार आणि भूमीचा उद्धार. त्या शब्दाने सभागृहात दिव्य वज्रध्वनी पसरला. मल्लाच्या राज्यात मात्र वेगळंच दृश्य होतं. ताई असीम शक्तीची पण दीन देवतेची मूर्ती. ताई ही मल्लाची मोठी बहीण, तेजस्वी, शक्तिमान, पण भावावरती जीव लावलेली. तिच्या दृष्टीत रक्तीम वादळ होतं. मल्ला, तुला का थांबवत नाहीस? देवाशी युद्ध म्हणजे विनाशाचे दरवाजा. मल्ल मोठ्या हसण्यात म्हणाला, ताई, जगाने आम्हाला भीतीने ओळखलं पाहिजे. देव कुठले? ते आमच्या राज्यात यायला घाबरतात. ताई शांत झाली, पण तिच्या डोळ्यात दुःख उतरले. तिला भविष्य दिसत होतं. रक्त, राख आणि अंत. बादाई, मनीची पत्नी, पण मल्लाची सावत्र बहीण. बादाई ही सौम्य पण अद्भुत तेजाची स्त्री, मनीवर प्रेम करणारी, पण मल्लाच्या दुष्कृत्यांमुळे त्रस्त. मल्ला, ती म्हणाली, धर्माशी युद्ध केल्याने कुणाला लाभ झाला आहे का? ताईने जे सांगितले तेच म्हणते, वाट बदल, अजून वेळ आहे. पण मल्लाचा अहंकार गरुडासारखा उंच गेला होता. तो राक्षसांच्या सभेत गरजला, मी मल्ल, देव मला हरवतील? हे हास्यास्पद आहे. पृथ्वी माझी आहे, मानव माझे दास आणि मी देव ते भीरू. त्याचा आवाज दरीत दरीत आदळून परतला. यावेळी जेजुरीच्या पायथ्याशी पूर्ण वेगळं वातावरण होतं. पिवळी हळदीची धूळ आकाशात झेपावत होती. दगडांच्या कड्यावर डोळे पिवळे करीत भक्त उभे.
एक वृद्ध भक्त म्हणाला, आज माझ्या हाडातही काहीतरी वेगळं जाणवतं. आज देव येणार हो, देव. एक स्त्री म्हणाली, खंडोबा येतोय, त्याच्या डोळ्यात तेज आणि हातात वज्र तलवार. एक तरुण म्हणाला, जेजुरी डोंगर आज स्वतः हलतोय, जणू देवाच्या पावलांची चाहूल लागत आहे. एक पांगारकरी उभा राहून म्हणाला, मल्लाचा अंत जवळ आला आहे रे, आजची रात्र इतिहास बनेल. भक्तांच्या अंगात रोमांच, भीती, उत्साह सगळं एकत्र उफाळत होतं. घनदाट मेघ आकाशभर दाटले. वारं शोकगीतासारखं वाहत होतं. दरीच्या झाडांनी आपली पानं नतमस्तक केली. जणू पृथ्वी म्हणत होती, या अधर्माचा शेवट कर मल्हारी, माझ्यावरच्या जखमा खोल होत चालली आहे. खंडोबाने दृष्टी वर केली. त्याच्या डोळ्यात रक्त लाल ज्योती जळल्या. तुरंगी किरणांनी आकाश फुटलं. खंडोबाने आपली मूळ दैवी स्वरूप धारण केलं. टपोरे, सूर्यासमान डोळे, निरसळ त्वचा, सिंहगर्जना करत वज्रसर तलवार हातात खडग, दुसऱ्या हातात तेजोमयी भाला. नंदीही उग्ररूप धारण करून गर्जना करत पाय टेकवत होता. सूर्यकिरणांनी त्याच्या शरीरावर सोनेरी कंप उमटला. विश्व नतमस्तक झालं. देवतांनी उच्चार केला, जय मल्हारी, जय मार्तंडा, धर्माच्या रक्षणासाठी उभा राहा. खंडोबा म्हणाला, अधर्म जाळण्याची वेळ आली आहे. मी जातो मल्लाचा अंत करण्यासाठी. मल्लाच्या गुहेत अचानक मोठा धडका झाला. पृथ्वी हलल्यासारखी वाटली. मणी म्हणाला, भाऊ, काहीतरी गडबड आहे. देवाचे सैन्य जवळ येत आहे. मल्ल हसला, देवांचे सैन्य? मी एकटाच पुरतो. परंतु त्याच वेळी आकाशभर पसरला खंडोबाचा घनगर्जित शंखनाद. ताई आणि बादाई दोघीही एकाच क्षणी मल्लाकडे पाहिलं. ताईनी थरथरत्या आवाजात सांगितलं, मल्ला, खंडोबा स्वतः मैदानात येतोय. मल्लाच्या चेहऱ्यावरती पहिल्यांदा भीतीची सावली उमटली, पण ती त्वरित अहंकाराने झाकली गेली. अंधारात देवांचे अश्व उतरले. आकाशात मल्हारीची सेना, भैरव, जोगेश्वरी, नंदी, भूतगण, पवाडगरी, कड्यांवरती उभे मानवी भक्त, राक्षसांची सेना काळ्या लाटांसारखी बाहेर पडली. पहिला धक्का. देवतांनी एकच गर्जना दिली, हर हर मल्हारी. राक्षस सैन्य, जय मल्ल. दोन्ही सामर्थ्याचा धक्का इतका प्रचंड होता की कड्या तडतड तुटल्या, जमिनीवर तडे गेले. आकाशात वादळ उठलं. वाळूचे वादळ दरीवर पसरले. हा फक्त आरंभ होता. अजून खरे युद्ध सुरू झाले नव्हते. मल्ल बाहेर आला. काळ्या धुरातून प्रकटलेला विशाल देह, निखाऱ्यासारखे डोळे, खंडोबा समोर उभा, सूर्याप्रमाणे तेजस्वी. दोघांनी एकमेकांवर नजर रोखली. खंडोबा म्हणाला, मल्ला, शेवटची संधी देतो, भूमीला सोड, अधर्माचा त्याग कर.
मल्ल हसला, मल्हारी, मी तुझ्यासमोर नतमस्तक होणार? युद्धाशिवाय मार्ग नाही. खंडोबा तलवार उचलून म्हणाला, तुझ्या दर्प.